नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या एक महत्त्वाच्या निर्णयाविषयी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत निधी वितरित करण्याबाबत नवीन शासन निर्णय 30 जुलै 2025 रोजी जारी करण्यात आला आहे. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, त्यांच्या आरोग्य, पोषण आणि स्वातंत्र्यासाठी मदत करणे आणि कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. ही योजना राज्यातील 21 वर्ष पूर्ण झालेल्या महिलांसाठी लागू आहे. पात्र महिला म्हणजे विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराश्रित महिला यांच्यासाठी ही योजना आहे. सदर योजनेअंतर्गत महिलांना थेट त्यांच्या बँक खात्यावर 1,500 रुपये इतकी रक्कम DBT प्रणालीद्वारे जमा केली जाते. मित्रांनो, 2025-2026 या आर्थिक वर्षात राज्य शासनाने या योजनेसाठी 2290 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यातील 2285 कोटी हे तरतुदीतून तर 5 कोटी हे इतर स्रोतातून मंजूर करण्यात आले आहेत. योजनेची अंमलबजावणी अधिकारी, प्रकल्प अधिकारी, कार्यालयीन निधी वितरित करणारा अधिकारी, आहार व संतुलन अधिकारी. मित्रांनो, हा निधी VPDA प्रणाली अंतर्गत DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. या योजनेसाठी पुढील विभाग कार्यरत आहेत: महिला व बाल विकास विभाग, वित्त विभाग, नियोजन विभाग. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे, www.maharashtra.government.in. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिला सबलीकरणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल आहे. जर तुम्ही पात्र असाल तर वेळ न घालवता माहिती गोळा करा आणि खात्यात निधी जमा झाला आहे का याची तपासणी करा. शासन निर्णय दिनांक 30 जुलै 2025. विभाग महिला व बाल विकास विभाग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत. या योजनेचा हेतू. कोण पात्र आहे? 21 वर्ष वय पूर्ण झालेल्या महिला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक मदत आणि सन्मान देण्यासाठी सुरू करण्यात आलेली एक मोठी योजना आहे. यातून फक्त आर्थिक मदतच नाही, तर महिलांच्या आत्मनिर्भरतेला चालना दिली जात आहे. हा GR 30 जुलै 2025 रोजी आलेला आहे. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. पण ही एक खास गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांना जून महिन्याचा हप्ता आलेला आहे त्यांनाच फक्त जुलै.